पंचवीस डिसेंबर रोजीची एम पी एस सीची परीक्षा पुढे ढकलण्याची अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाची मागणी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक आयुक्त व सहाय्यक संचालक या पदांसाठी सामायिक चाळणी परीक्षा घेण्याचे जाहीर केले आहे. मात्र पंचवीस डिसेंबर रोजी ख्रिश्चन धर्मियांचा पवित्र नाताळ सण असल्याने या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. तसेच या दिवशी सामुदायिक प्रार्थना केली जाते. ही प्रार्थना प्रत्येक ख्रिश्चन व्यक्तीसाठी महत्त्वाची असते. तसेच अनेक ख्रिश्चन तरुण या परीक्षांमध्ये सहभागी होत असतात. या सर्व बाबींचा विचार करून सदरची परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर संघटनेचे प्रदेशाध्यक्ष Ashishshinde यांची सही आहे.
ख्रिश्चन बांधवांचा सर्वात मोठा सण म्हणून नाताळ समजला जातो आणि याच दिवशी म्हणजे पंचवीस डिसेंबर रोजी विशेष करून महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांनी एक परीक्षा आयोजित केली. त्यामध्ये सहाय्यक आयुक्त आणि सहाय्यक संचालकाच्या परीक्षा आहेत आणि पंचवीस डिसेंबरला प्रत्येक चर्चमध्ये प्रार्थना होते, उपासना होते आणि हा ख्रिश्चन धर्मियाचा सर्वात मोठा सण आहे. त्याचमुळे भारत सरकारने आपल्याला या दिवशी सार्वजनिक सुट्टी पण दिली की ज्यामध्ये सर्व धर्म समभाव जपला जावा, सर्वांनी एकत्र यावं, सण महोत्सव साजरे एकत्र येऊन करावेत. परंतु त्याच दिवशी परीक्षा ठेवण्याचा उद्देश काय, तर आमची विशेष करून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे जे अध्यक्ष आहेत माननीय रजनीश सेठ सर आणि त्याचबरोबर सचिव जे आहेत डॉक्टर सुवर्णा खरात मॅडम यांना आम्ही निवेदनाद्वारे अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाच्या वतीने विनंती केलेली आहे की पंचवीस डिसेंबरची जी काही परीक्षा आहे ती पुढे ढकलावी व ती नंतर परीक्षा घ्यावी, कारण या दिवशी सण साजरा करणं, सर्व बांधवांनी एकत्र करणं, कारण बरेच ख्रिश्चन विद्यार्थी त्यामध्ये सहभागी असतील, त्यांच्यावरही अन्याय होऊ नये आणि कोणावरच अन्याय होऊ नये, प्रत्येकाला त्या सणाचा आनंद घेता यावा यासाठी परीक्षा पुढे ढकलावी असं निवेदन आम्ही अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाच्या वतीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला पाठवलेलं आहे.